मराठी सिनेसृष्टीतून एक वाईट बातमी समोर येत आहे. ज्येष्ठ अभिनेते दिग्दर्शक Mahesh Manjrekar यांच्या पहिल्या पत्नी दीपा मेहता यांचं धक्कादायक निधन झालं आहे. त्यांचा मुलगा satya manjrekar याने सोशल मीडियावर पोस्ट करत ही दुःखद बातमी दिली आहे. Mahesh Manjrekar आणि दीपा मेहता यांचं 1987 साली लग्न झालं होतं. दोघंही कॉलेजपासूनच एकत्र होते. त्यांना ashwami आणि सत्या ही दोन मुलं झाली. मुलांच्या जन्मानंतर Mahesh Manjrekar आणि दीपा यांच्यात मतभेद निर्माण झाले होते. त्यानंतर त्यांनी घटस्फोट घेतला. नंतर महेश यांनी अभिनेत्री मेधासोबत दुसरं लग्न केलं. मेधा यांना पूर्वाश्रमीच्या पतीपासून गौरी नावाची मुलगी होती. पुढे महेश आणि मेधा यांना सई नावाची मुलगी झाली. घटस्फोटानंतर दीपा मेहता यांची दोन्ही मुलं सत्या आणि ashwami वडील महेश यांच्याकडेच राहायला होते. दीपा या एकट्याच राहत होत्या. आई मुलगा वेगळे राहत असले तरीही सत्या आणि दीपा यांच्यामध्ये स्पेशल बॉन्ड होता. सत्याच्या प्रत्येक छोट्या मोठ्या प्रसंगात त्या कायम त्याच्यासोबत असायच्या. त्या क्वीन ऑफ हार्ट्स हा साड्यांचा ब्रँड चालवत असत. त्यांच्या ब्रँडच्या साड्यांना मराठी सिनेविश्वातूनच नाही तर बॉलिवूडमधूनही खूप मागणी असायची. तसेच त्यांची स्वतःची लेक ashwami या ब्रँडसाठी मॉडेलिंग करायची. दीपा मेहता यांच्या निधनाने संपूर्ण मांजरेकर कुटुंबावर आणि मित्रपरिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांच्या अशा अचानक निधनाने सर्वांना धक्का बसलाय. त्यांचा मुलगा सत्या मांजरेकरने सोशल मीडियावर आईच्या आठवणीत भावूक पोस्ट केली. satya manjrekar यांनी आईच्या निधनावर शोक व्यक्त करताना म्हटले आहे की, आज एक प्रकाशाचा किरण दाखवणारा मार्गदर्शक मी गमावला. ती फक्त आई नव्हती, ती एक प्रेरणा होती. ती आईपेक्षाही खूप अधिक होती. तिने ताकदीने आणि धाडसाने आम्हा मुलांना मोठं स्वप्न पाहण्यास सक्षम बनवलं. तिने दिलेल्या संस्कारातून आम्ही घडलो. माझ्यात ती कायम जिवंत राहील. दीपा मेहतांचं निधन ही त्यांची मुलं सत्या आणि अश्वमीसाठी खूप मोठा धक्का आहे. दरम्यान दीपा मेहता यांच्या निधनाचं कारण अद्याप समोर आलेलं नाही. अनेक मराठी कलाकारांनी सांत्वनपर पोस्ट करून त्यांच्या निधनावर हळहळ व्यक्त केली आहे.